योगसंग्राम या ग्रंथाचं आपण पारायण करत आहोत. आज दुसऱ्या अध्यायातील 25 पासून तर 104 ओव्यापर्यंत आपण पाहत आहोत. पवित्राचे पोटी पवित्र हे तव तुम्ही बोलिले उत्तर, त्यात अडथळा जाहीर तो परियसापा. आणि मग शेख महंमद महाराज पुढे म्हणतात, आपल्या सद्गुरूला प्रश्न विचारतात की तुम्ही म्हटला होता की पवित्राचे पोटी पवित्र म्हणजे पुण्यवानाच्या पोटीच पुण्यवान जन्माला येतो, आणि मग तुम्ही मला हे उत्तर द्या की अपवित्राच्या पोटी सुद्धा पवित्र कसे जन्माला आले. पाप न करावे हे भल्याचे उत्तर, प्रत्यक्ष शिंदळकी केली पराशरे, तेथे व्यास कवन या विचारे अवतरले स्वामी. पाप करू नये असे ज्येष्ठांचं म्हणणं आहे, पण प्रत्यक्ष पराशर ऋषीने मत्स्यगंधेच्या अनैतिक संबंधातून 18 पुराणाचे लेखक व्यास निर्माण झाले. हे स्वामी, हे मला समजून सांगा. अनेक दासीचे पोटी विदुर, अशुभापासून शुभ पवित्र, प्रत्यक्ष चोखा मेळा महार नामघोष करी. आणि दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर दासीच्या पोटी कुशाग्र बुद्धिवान विदुर जन्माला आले. चोखा मेळा महार असून नित्यघोष करीत राहिले, भगवंताचं नामस्मरण करत राहिले आणि महान संत झाले. मग असं कसं झालं? हिरण्यकश्यपू महादुष्ट सृष्ट करुणिधी हरिनामाच्या गोष्टी, नित्य देवदानवांसी खटपटी दावा धरुनिया. आणि हिरण्यकश्यपू हा जगात खूप महान दुष्ट होऊन गेला आणि तो लोकांना हरिनाम घेऊन देत नव्हता आणि तो देवांची निंदा करायचा. देवदानव यांच्यासारखा संघर्ष सुरू होता. मग या हिरण्यकश्यपूच्या पोटी प्रल्हाद जन्माला आला, हे कसं? कटका माझी पिटे धांडोरा, म्हणे कोणी नका आठवू ईश्वरा, हिरण्यकश्यपू हरिभक्त दरारा म्हणत असे. आणि मग इतका दरारा होता तो कोणाला हरिनाम घेऊन देत नव्हता. कोणी चोरून या हरिभजन करी, त्याचा उमगून शिरछेद करी, असा अति नष्ट दुराचारी पापपणे फुंदत असे. असा हा पापी हिरण्यकश्यपू जो कोणी हरिनाम घेईन त्याचा शिरछेद करत होता. प्रल्हाद निज भक्त उदार धीरे, प्रेम घोषे डोले नाम गजरे, तो हिरण्यकश्यपू पुत्र कवन्या विचारे झाला असे सांगपा. मग इतका दुष्ट लोकांना त्रास देणारा हिरण्यकश्यपू आणि त्याच्याच पोटी त्याच घरात भक्त प्रल्हादाचा जन्म झाला, हे मला सांगा. हिरण्यकश्यपे नाना परिचय विंदाने, रचिले त्या प्रल्हादा कारणे, कया दुने विष घातले निष्ठुरपणे हिरण्यकश्यपूच्या धाके. आणि प्रल्हादाला मारण्यासाठी अनेक खटपटी केल्या, विष घातलं, अग्नीत ठेवलं, डोंगरावरून लुटून दिलं, तरी त्या भक्त प्रल्हादाला काही झालं नाही. अग्नि दहन घातला प्रल्हाद, पर्जन्य वर्षे द्रवला गोविंद, हस्ती खाली लोटला हासे खदखद, नामघोषे गर्जत. आणि मग त्या भक्त प्रल्हादाला विष तर दिलं कयाधूने, परंतु अग्नीत ठेवलं आणि मग भगवंताची कृपा झाली आणि पर्जन्य द्रवला म्हणजे पाऊस पडला. एकदा हत्तीच्या पायाखाली ढकललं, परंतु तिथेही भक्त प्रल्हाद हसत हसत सामोरे गेले आणि भगवंताचं नामस्मरण करत राहिले. मग प्रल्हाद रोविला क्षिती, तिरा तुबकाचे बडीमार करीती, जवळ जाऊन या भाले भोसकती, प्रल्हाद आनंदमय. मग हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला जमिनीत गाडले, त्यावर धनुष्यबाणाचा बडीमार केला, जवळ जाऊन भाल्यांनी भोसकले, तरी प्रल्हाद आनंदी होता. प्रल्हाद 32 लक्षणी पुतळा, महासुरंग गोजरा सावळा, सिंधू तलोटिता एक वेळा, हरी मच्छरूपी अवतरला. आणि असा हा भक्त प्रल्हाद 32 लक्षणाचा पुतळा होता. अतिशय सुंदर सावळ्या रंगाचा होता आणि हिरण्यकश्यपूने समुद्रात टाकले तरी भगवंताने मत्स्यरूप घेऊन त्या भक्त प्रल्हादाला वाचवले. हाती टाळी चिपळ्या घागऱ्या चरणी, प्रल्हाद घोष करी नगर भुवनी, ते हिरण्यकश्यपे ऐकुनी मारा मारा म्हणत असे. आणि हातात टाळ चिपळ्या घेऊन तो भक्त प्रल्हाद नामघोष करत होता, भगवंताचं नाम घेत होता. आणि हे नाम ऐकून हिरण्यकश्यपू त्याला मारा मारा असं म्हणायचा. मग धरून आणले प्रल्हादासी, हिरण्यकश्यपू म्हणे सांग ऋषिकेशी, एरे दाव आरंभिले प्रचितीशी हिरण्यकश्यपूला. मग हिरण्यकश्यपूने एकदा त्याला विचारलं, पकडून आणल्यानंतर विचारलं की तुझा देव कुठं आहे नेमकं, अरे तुझा देव कुठे आहे? तेव्हा प्रल्हादाने प्रचिती यावी म्हणून देव दाखवायचे ठरवले. हिरण्यकश्यपे खांबावरी घातली गदा, मग बाहेर नरसिंह निघाला सुद्धा, सायंकाळी नखे विदारली गोविंदा, जंघेवरी घेऊन या. आणि प्रल्हाद म्हणाला, बाबा माझा देव या खांबात सुद्धा आहे. तेव्हा हिरण्यकश्यपूने त्या खांबावर गदा घातली, तेव्हा खांबातून नरसिंह निघाले. त्यांनी हिरण्यकश्यपूला मांडीवर घेऊन संध्याकाळच्या वेळी नखांनी फाडले. हिरण्यकश्यपूच्या काढून अंतरमाळा, नृसिंह घातल्या आपल्या गळा, प्रल्हादा सारिका अनेक पुतळा, हृदयी पाहे हिरण्यकश्यपूचे. आणि मग त्या नृसिंहाने हिरण्यकश्यपूची आतडी बाहेर काढून नृसिंहाने आपल्या गळ्यात घातली. आणि नृसिंह भगवान त्याच्यात आणखी एखादा प्रल्हाद पुतळा आहे का म्हणून हिरण्यकश्यपूच्या हृदयात पाहू लागले.
ऐसा दुष्टाचे पोटी सुष्ट जन्मला, तेने बेताळीसा मोक्ष मागितला, हे कवनिया गुणे सद्गुरु बोला शेख मोहम्मद म्हणे. आणि दुष्टाच्या पोटी असा दुष्ट म्हणजे दुष्टाच्या पोटी असा सज्जन सुष्ट जन्माला आला आणि त्याने 42 कुळांचा उद्धार केला. तेव्हा सद्गुरु उदार बोलते झाले, तुवा मागे दुष्ट सुष्ट पुसिले, या प्रल्हादा न्याय पाहिजे ओळखिले, सेव सांगता झाला. आणि सद्गुरू शेख मोहम्मद महाराजांना म्हणतात, तू माग मला दुष्टाच्या पोटी सुष्ट कसे जन्माला आले, तेव्हा प्रल्हादाचे उदाहरण देऊन ओळखावे, तुला आता मी पटवून सांगतो. कोणे ऐके कोणे एके अवसरी, विष्णू क्रोधामायन झाला कश्यपावरी, धरून आणली त्याची स्त्री दूत पाठवून या. आणि एकदा काय झालं, विष्णू कश्यपावर अतिशय रागवला आणि त्याची पत्नी दूत पाठवून धरून आणली. धरून आणली त्याची राणी, तेथे कथा करिता नारद मुनी, ते तिने ऐकले श्रवणी सहजे सहज. आणि हिरण्यकश्यपूच्या राणी धरून आणल्यानंतर तिथं नारद मुनींचं कथा kirtan सुरू होतं आणि ते कयाधुने ऐकलं आणि मग ती गरोदर झाली आणि मग भक्त प्रल्हादाचा जन्म झाला. गरोदर होती ते वेल्हाळा, नामस्मरण ऐकले ते गर्भगोळा, प्रसूत झाली प्रल्हाद बाळा, नाम ठेविले असे. आणि मग ज्यावेळी प्रल्हादाची आईने गर्भात असतानाच नारद मुनीचं कथा kirtan ऐकलं आणि मग गर्भसंस्कार झाले आणि त्यातूनच पुढं भक्त प्रल्हादाचा जन्म झाला आणि पुढं नाव प्रल्हाद ठेवलं. कथा विसर्जन बोलती नारद, हे श्री धाडा नाही तरी लागेल बाद, मग ते धाडिले शीघ्र सिद्ध कश्यपा जवळी. आणि मग हे कथा kirtan ऐकल्यानंतर पुन्हा त्या कयाधूला पुन्हा तिच्या राज्यात पाठवलं. प्रल्हाद बोलता चालता झाला, पंडितापाशी पडो घातला, म्हणे ओम धरुणी नकार सांडिला, नामघोषे नाचे. आणि मग प्रल्हाद जेव्हा बोलू चालू लागले तेव्हा वडिलांनी पंडिताजवळ ठेवलं, परंतु प्रल्हादाने शिक्षणाला नकार दिला आणि ओमकाराचा नारायण नामाचा घोष चालू केला. ऐसा हरिनामाचा महिमा थोर, तीर्थावृतासी न कळे पार, ते निज सांडून या गव्हार अनेक भ्रमतील. आणि मग असा हा हरिनामाचा महिमा फार मोठा आहे, त्याची बरोबरी तीर्थवृत्त करू शकत नाही. आणि काही मूर्ख लोक नामस्मरणाचे सोपे साधन सोडून इकडं तिकडं पळताना दिसतील. स्वामी अनेक एक पुसेन वचन, तुम्ही सांगावे मज लागून, बोलिले ती चौखानीची मांडण, त्यात सज्जन असती. आणि शेख मोहम्मद महाराज आपल्या गुरूंना विचारतात, <clears throat> स्वामी मी अजून एक प्रश्न विचारतो, तुम्ही मला उत्तर द्यावे. अंड, जार, सोदेज व उद्बीज या चार खाणी आहेत आणि त्यातही सज्जन असतात काय?
कवन ते सज्जन तुझं कळले, ते तू मज सांग पावहिले, आता ऐके बोल सद्गुरु बोले शेख मोहम्मद असं. तेव्हा सद्गुरू म्हणतात, तुला कोणते सज्जन कळाले तू मला सांग. चावटी करुणी पुससी तू बहु निशंक झालासी, सांग कवनेचे थावलासी सत्शिष्या सगुणा. आणि मग सद्गुरू म्हणतात की हे शेख मोहम्मद, तू आता चावट झाला आहेस, म्हणजे मला वेगवेगळे प्रश्न विचारायला लागलेला आहेस, वास्तविक तू आता निश्चिंत झाला आहेस. स्वामी चिथावलो तुमच्या कृपादृष्टी, म्हणवणे झालसे आगमेसी भेटी, आणि दुजा कोणासे सृष्टी चिथाविता मज. आणि मग शेख मोहम्मद महाराज म्हणतात की हे सद्गुरू, मला तुमच्या कृपेमुळे मी चिथावलो आहे, मला वेदशास्त्राचे तत्वज्ञान समजले आहे आणि तुमच्याशिवाय चिथावणारा मला कोण आहे. मी तुम्हा वाचून नेने दुसरा, जैसी कन्या ध्यातसे माहेरा, आणि वत्स हुंबरे धेनुक्षिरा तैसा मी तुम्हा प्रती. जशी मुलगी आपल्या माहेरचा ध्यास घेते, आठवण करते, तसं तुम्हा वाचून मी दुसरा कोणालाही जाणत नाही. जसे वासरू आपल्या आईच्या दुधासाठी हंबरते तसाच मी आपणास आहे. जैसे कोरड्या काष्टाचे बाहुले खांबसूत्राने बोलून बोलविले, तैसे तुम्ही मजला चेतविले आपल्या सामर्थ्ये. ज्याप्रमाणे वाळल्या लाकडाचे बाहुले खांबावर सूत्रधाराने बोलविले तसेच बोलतो, त्याप्रमाणे मला तुम्ही आपल्या सामर्थ्याने जगविले आहे. नाना नग घड मोड भूषण सोनारे, तैसे भूषण दिले दातारे, कवित्व रस बंदिस्ताक्षरे तुझी तू चिवैसविसी. ज्याप्रमाणे नाना प्रकारचे भूषण सोनार जडणघडण करतो, तसे मला तुम्ही हे नवरस दिले आहेत आणि यामुळं माझी जडणघडण झालेली आहे. सुतार नाचवी भूषण घोड्याचे, तैसे मज गुरुने केले साचे, परिचालकपण असे तुमचे मी अहम मिथ्या असे. आणि जसं सुतार लाकडाच्या घोड्याची आकृती दाखवून नाचवितो तसे मला गुरुने केले आहे. चालकपण मात्र गुरुजींचे आहे, माझी अहंता ही मिथ्याच आहे. स्वामी जे घालाल भूषण त्याने सत्य होईल माझा अपमान, पहा द्रोणागिरी लागून कैसे झाले असे. आणि मग शेख मोहम्मद महाराज म्हणतात की हे सद्गुरू, तुम्ही जे जे मोठेपण मला द्याल त्याने माझा अपमान होईल. ज्याप्रमाणे हनुमंताने द्रोणागिरी नावाचा पर्वत उचलून आणला, हे त्याचे सामर्थ्य नसून श्रीरामाच्या नामाचे सामर्थ्य आहे. भूषण सकळ विझळांचा साठा, द्रोणी द्रोणागिरी म्हणवी मोठा, शक्ती लागता लक्ष्मणा बरवंटा हनुमंते उपडिला. आणि ज्या पर्वतावर अनेक वनस्पतींचा साठा होता आणि तो द्रोणागिरी पर्वत फार मोठा होता, परंतु लक्ष्मणाला शक्ती लागली त्यावेळेस हनुमंताने तो उपटून आणला.
तेज भूषण दिले रविशिशी, ते भ्रमण करती दिनेनिशी, भूषण कस्तुरी दिली मृगासी, तो सायासे वधियला. आणि मग शेख महंमद महाराज भूषणाविषयी सांगतात की ज्याप्रमाणे सूर्यचंद्राला तेज दिले पण त्यांना रात्रंदिवस भ्रमण करावे लागते. कस्तुरी मृगाला कस्तुरी भूषण दिले पण त्याला पारधी ठेवत नाही, त्याचा वध करतात. या लागी जगी भूषणांचा डांगोरा, जो जाणी जे कर्म खोडा बेडा, भावभक्तीचा बोधनिवाडा होऊ निधी काही. म्हणून जगामध्ये भूषणाचा जो डोंगर दिसतो आहे ते एक प्रकारचे बंधन आहे, कारण त्या भूषणामुळे भावभक्तीचा निवाडा होत नाही. या नाशिवंत शरीराची भूषणे ती महादुःखाची कारणे, परिते उंच लाधेची ना ठाणे नीरमधुर जैसे. आणि या नाशिवंत शरीराचे जे भूषण आहेत म्हणजे आपल्या या शरीरासाठी आपण जे जे कमवतो किंवा सत्ता, संपत्ती, पद, प्रतिष्ठा हे सगळं भूषण आहेत आणि हे भूषणच महादुःखाचं कारण आहेत. आणि असं भूषण देवा मला देऊ नको, हे सद्गुरुराया मला देऊ नका. धरुणी उंच पद तुमचे सद्गुरू, ते मज लाधावे जे विघ्नहरू, लोकत्रयी मानतील जाहिरू, ईश्वर जैसा अविनाश. आणि हे सद्गुरू तुमचे जे मोठेपण आहे ते मला मिळावं, कारण विघ्नाचा नाश करणारे आहे, त्यामुळे माझा त्रिलोक्यात जाहीर सन्मान होईल, जसा ईश्वर अविनाशी आहे त्याप्रमाणे. जैसा चंद्रद्रवे चकोरवदनी, तैसे तुम्ही केले मज लागुनी, आता का दूर धरिता दाटुनी, सेवका लागी स्वामिया. ज्याप्रमाणे चकोरासाठी चंद्र अमृताचे कण त्याच्या चोचीत टाकतो, त्याप्रमाणे तुम्ही माझ्यासाठी केलेले आहे. हे स्वामी, या सेवकाला आता दूर कशाला करता. आठवला शब्द तुम्हास न पुसो, तरी कवन असे मी विश्वासो, तरी काय परदेशीपणे असो, सांगावे स्वामी मज. आणि मग मला जे जे आठवतं हे स्वामी मी तुम्हालाच विचारणार, मी दुसऱ्याला कसा विचारणार. मातेने बाळकास हेडाविले, ते अंग संगेचे लगटिले, तैसे मज अनुसंधान लागले तुमच्या चरणाचे. आईने आपल्या मुलाला दटाविले तरी ते मूल आपल्या आईला सोडत नाही, त्याप्रमाणे मी तुमच्या चरणाशी आहे. जे विता मांजर हेडाविले, ते ठाया भोवतेच भोव लागले, तैसे माझे चित्त गुंतले तुमच्या चरणी. आणि आपण जेवण करत असताना आपल्या भोवती मांजर फिरते आणि त्याला हकललं तरी ते हकलत नाही, तसं माझं चित्त तुमच्या चरणी आहे. महम्मद निष्ठुरपणाची टीका सांगेन ते स्वामी ऐका, मांजरी पडली असे भुका तरी पिल्ले भक्षिना. आणि मग शेख महंमद महाराज आपल्या सद्गुरूंना म्हणतात की मी तुम्हाला निष्ठुरपणाची व्याख्या सांगतो. मांजर कितीही भूक लागली तरी आपली पिले खात नाही. दाती पिली धरुणी मांजरी पळे, आंतरी काही घात न कळवळे, तैसे निष्ठुर ममतेचे सोहळे तुमचे मज लागे. मांजर आपली पिले दातात धरून पळते, पण तिच्या मनात पिलांचा घात व्हावा अशी तिची कामना नसते. त्याप्रमाणे तुमचे माझ्यावर निष्ठुर प्रेम आहे. बोलणे कठोर असले तरी अंतकरणात कळवळ आहे.
नदी धारे नीट मीन चढे, मागे अंडियाचे साकडे पडे, परतोनी पाहता मच्छधड पुढे, होऊनी मागे लागती. आणि नदीच्या धारेत मासा नीट वर चढतो, पण त्याचे अंडे मागे राहिले असतील तर तो पुन्हा मागे येतो. तसे तुमचे माझ्याविषयी आहे. ऐसा असे तुमच्या अनुसंधानी, म्हणून प्रवर्तलो निजनयनी, ज्ञान विज्ञानाची मांडणी दिसे भासे लक्षण. आणि मग मी तुमच्याकडे लक्ष ठेवून आहे म्हणून मी प्रवृत्त झालो. स्वतःच्या डोळ्याने ज्ञान व विज्ञानाची मांडणी पाहत आहे, त्यांची लक्षणे मला दिसतात, भासतात, याला कारण तुमचीच कृपा आहे. मग सद्गुरू बोलते झाले मात, मग सद्गुरू बोलते झाले मात, मी तव पाहत होतो तुमचे चित्त, हृदय अलंगिरे त्वरित, काय पुसणार ते पुसा. आणि मग सद्गुरू म्हणतात की मी तुमचे मन पाहत होतो. तेव्हा सद्गुरू म्हणतात की मी तुमचे मन पाहत होतो. श्री गुरु चांद बोधले महाराज यांनी शेख महंमद महाराज यांना गाढ आलिंगन दिले आणि म्हणतात, आता कोणती शंका आहे ते विचार. मनुष्यामध्ये या चौशक्तीची मांडणी, तुम्ही सांगितले जी कृपावचनी, आणि एक आठवले ज्ञानी पुसावया लागी. तुम्ही मला कृपापूर्वक माणसातील चार शक्तीची मांडणी सांगितली असेल, सांगितले आहे. तुम्ही ज्ञानी आहात, मला एक आठवले म्हणून शंका विचारतो. मनुष्यामध्ये सिद्ध साधुराना, धेनूमध्ये कपिला पवित्र जाना, कस्तुरी मृग अंडज अखंडपणा, कवने गती स्वामी. आणि मग म्हणतात माणसामध्ये जे सिद्ध साधू आहेत, गायीमध्ये कपिला गाय पवित्र मानली जाते आणि हरणामध्ये कस्तुरी मृग पवित्र मानले जाते, याचे कारण काय? गरुड ऐरावती वासुकी नाग, शहामृग अरबी वाघ, हिन याती सपै दीर्घ जवद्या पुरत काळी. आणि मग पक्षात गरुड, हत्तीत ऐरावत, नागात वासुकी श्रेष्ठ आहे आणि शामृग आणि अरबी वाघ हीन आणि कामापुरतेच विचारात घेतले जातात, असे का? अंडज खाणीमध्ये राजहंस, त्यास मोतियांचा असे स्फुरस, हनुमंतासही नित्य निज ध्यास, नामी कवन्या गुणे. आणि मग अंडज खाणीमध्ये राजहंस श्रेष्ठ समजला जातो, त्याला मोत्यांचा चारा आवडतो. त्याप्रमाणे जारज येवनीतही हनुमंतही रामनामात दंग असतो, याचे कारण कृपा करून सांगावे. रावा देखा रामनाम पावला, हुमा पक्षी पवित्र जन्मला, मयुरेश्वरासे आवडला कवन्या गुणे. आणि शेख महंमद महाराज आपल्या गुरूंना असे वेगळे प्रश्न विचारत आहेत की ते म्हणतात की पहाटे आरवणारा कोंबडा राम प्रहाराचा अधिकारी झाला, पिंगळा पक्षी भविष्य ज्ञात असल्यामुळे पवित्र ठरला आणि तो ईश्वराचा प्रिय झाला. कार्तिक स्वामी सरस्वती यांचे वाहन तर श्रीकृष्णाने श्री धारण केलेले आहे, हे कसे? उद्विजा आणि वनस्थळी त्या माझी तो चंदन परिमळी, वाळा वेळा पुष्पे नवाळी कवने परी असे. आणि मग उद्विज म्हणजे वृक्ष, वनात पुष्कळ आहेत, पण त्यामध्ये चंदनाचे झाड सुगंध देणारे आहे. वाळा, वेलदोडा आणि सुवासिक फुले आणि वेली वनात सुगंध निर्माण करतात. तुळशी बेल आघाडा उत्तम औषधी पवित्र झाडा, अमृत फळ तांदूळा निवाडा भक्ष्य पूजे लागे. आणि मग शेख महंमद महाराज म्हणतात की तुळशी, बेल, आघाडा ह्या औषधी म्हणून पवित्र झाली, बेलफळ तर अमृतफळ म्हणून प्रसिद्ध झाले, तांदूळ तर पूजेसाठी पवित्र ठरते. खारीक खोबरे अग्रचंदन या वेगळे अनेक पवित्रपणे, चौखानी वर्णिता महिमान व्युत्पत्ती वाढेल ग्रंथी. आणि खारी, खोबरं, ऊद, चंदन याला तर वेगळेच पवित्रपण आहे. मग जारज, अंड, स्वदेज आणि उद्बीज या चार खाणी व त्याचे महिमान वर्णन करू लागले तर ग्रंथ वाढेल. आता सतेज खाणी माझेरी हिरे माणिक रत्ने नानापरी अनेक ठीक डहुळ परोपरी साकारले असे. आणि मग खनिजांच्या खाणीत हिरे माणिक असे विविध प्रकारची द्रव्य साकारलेले आहेत. पाच परिस पाषाण प्रतिमा या वेगळ्या अनेक याती महिमा, हे सांगा पाकवून या कामा सुफळ वचने. मग पंचमूळ धातू म्हणजे ताम्र, लोह, सुवर्ण, चांदी, रुपे कोणत्या कारणासाठी निर्माण झाले हे मला आपल्या सुमधुर वचनांनी सांगावे. सद्गुरू म्हणती बर्वे दृष्टी केली, तुवा साखरेची साल काढिली, माझे चित्त समाधान पावले, चर्चिता तुझ गुणे. त्यावर सद्गुरू म्हणाले, तू योग्य दृष्टीने अगदी साखरेची साल काढली आहेस, अंतरंग उलगडायला लावले आहेस आणि असे तू प्रश्न मला विचारत आहे. तुझ्याशी चर्चा केल्याने माझे सुद्धा चित्त समाधान झालेले आहे. आता तू ऐक श्रोता, ओळखे शब्दाची व्यवस्था, कोठे फाको देऊ नको चित्ता अंतर उल्हासे. आणि मग ते म्हणतात की आता तू चित्त देऊन ऐक, इकडं तिकडं लक्ष देऊ नकोस. शिष्या ऐसेची होते माझे मनी, जे तुवा पुसावे ज्ञानविज्ञानाची मांडणी, सर्व मेदिनीत असे पाणी खाणिल्या विन न लाभे. आणि हे शिष्या, ज्ञान विज्ञानाची मांडणी तुम्हाला विचारावी आणि मी तुला सांगावी, कारण विचारल्याशिवाय कोणी सांगत नाही. मेदिनीसारखा सद्गुरु ताता, कुदळीसारखा शिष्य खोदिता, तेथे निजनिराची पूर्णता उचंबळे हृदयी. म्हणजे पृथ्वीसारखा सद्गुरू विशाल आहे आणि कुदळीसारखा जर शिष्य असेल खोदणारा म्हणजे विचारणारा, तर तिथं पूर्णत्व आहे, तृप्तता आहे. या चहू शक्तीच्या चारी खाणी, त्या माझी सगुणा उतरे कृपाराणी, तीही खाणीवरी ऐके वचनी सावली कृपेची. आणि मग सद्गुरू म्हणतात, जारज, अंड, स्वदेज आणि उद्बीज या चार खाणीमधून सगुण जीवांची निर्मिती होते, या खाणीवर परमात्मा मात्र सारखीच कृपा करत असतात. स्वप्न सुषुप्ती तुर्या जाण, जागृती सावध करे निजलेपण, हे तव कृपेचे महिमान परियसा बापा. म्हणजे जे आपल्या अवस्था आहेत, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या आणि जागृती या अवस्था सर्वांच्या ठिकाणी असतात. त्या संत कृपेने निद्रेतून बाहेर पडतात आणि संत कृपेचा महिमा आता ऐक. जागृती आणि तुर्यपण हे तव कृपेचे महिमान, तीही शक्तीवरी करी आलोकपण मोहपाना घाली. जागृती आणि तुर्या या अवस्था तुझ्याच कृपेचे मोठेपण आहे. तेव्हा या शक्तीचे ज्ञान करून देण्यासाठी प्रेमरूपी कृपारूपी मला पाना द्या. जो मोहाचा येत असे उमाळा, तो जाणे जे कृपेचा कळवळा, पहा चराचर वेळोवेळा कुरवाळीत असे. आणि मग सद्गुरूच्या ठिकाणी जे प्रेम निर्माण झालेलं आहे त्याची कृपा चराचराविषयी आहे आणि या चराचराला पोटाशी धरून कुरवाळण्याच्या त्यांच्या कृतीतून आपल्या लक्षात येतं. राग अविद्येचा असे जाण, मोह धावते कृपेचे ठाण, हसे वाटत असे महदेचे कारणे अनेक अनेक भासे. मग सद्गुरू सांगतात की क्रोध तेथे अविद्या आहे असे समजावे आणि प्रेमाच्या ठिकाणी कृपेचे ठाणे आहे आणि महदेमुळे आनंदाची प्रचिती येते. शक्ती चैतन्य चेतना करी, महदा ते जाणे जे कारभारी, अविद्या निजवितसे अघोरी निद्रेच्या अंगसंगे. चैतन्य शक्ती जीवांना चेतविते, जिवंतपणा आणते आणि महदा शक्तीने क्रियाशीलता, हालचाल, व्यवहार घडतो. मात्र अज्ञान, अविद्या या सर्व गोष्टीविषयी भयंकर अघोरी निद्रा जीवांना घडविते. ओळखे निद्रा शक्ती महाकाळी, या तीही शक्तीवरी जयेची धुमाळी, सुषुप्तीत गोजरी होऊन छळी लिंगदेह संगे. निद्रा शक्ती ही महाकाली आहे. ती या चैतन्य आणि महदा शक्तीवर विजय मिळून ती सुषुप्ती स्वरूपात लढीवाळपणे गोजीरपणाने लिंगदेहाला छळवीत असते. निद्रा शक्ती महाप्रचंड जाना, तिचा धाक साही दर्शना, अनेक चराचर स्थापने भ्रमणा अकळलोपी. आणि निद्रा म्हणजे ही झोप खूप मोठी शक्ती आहे आणि तिचा साही शास्त्रांना धाक आहे. अनेक चराचर निर्माण करून त्यामध्ये कळत नाही असे ती भ्रमण करत असते. सांगतो निद्रा शक्तीचे घर, त्रिकुटा तळीचा असे विवर, तेथून फुटती किन्नर मदन चैतन्याचे. निद्राशक्तीचे घर हे त्रिकुटाच्या तळाशी असून तेथे चैतन्य तत्वाचे मदन करणारे किन्नर प्रकटतात. ज्यास असे कृपाशक्तीचा पाहना, त्यास निद्रा लागेना सत्य जाना, अखंड उन्मनी मोदना प्रेमे डुलत असे. ज्याला गुरुकृपा शक्तीचा प्याला प्रश्न करायला मिळाला त्याला झोप येणार नाही, हे सत्य आहे. तो नेहमी आनंदी होऊन प्रेमाने उन्मनी अवस्थेत डुलत राहील, भक्तिरंगात रंगून जाईल. ते सदा सावधान निजेले, आपण आपणा ते विसरले, मरणास मारून आमेले श्रोत्व साजे तया.
जे नेहमी सावधानतेने निजले, ते आपण स्वतःला विसरले आणि मरणाला त्यांनी मारून टाकले, ते शूर हे नाव शोभते. ते जनास दिसती वेडे बावळे, अंतरी भोगिती ब्रह्मसुखाचे सोहळे, जनविजन त्यास निहाळे परमात्मा जैसा. असे हे लोक बावळट वाटतात, परंतु अंतःकरणात त्यांच्यामध्ये ब्रह्मसुखाचे सोहळे असतात आणि जसा परमात्मा सर्वत्र ठिकाणी असतो तसं यांच्या ठिकाणी सुद्धा ते परमात्मा तत्व असतं आणि त्यामुळं त्यांना त्याची जाणीव झालेली असते, म्हणून ते कायमस्वरूपी आनंदी असतात. ते सर्व भोगुनिय अभोगते, विटाळी असून विटाळ नेनते, जैसे दर्पणावरी श्वानमुते भास अतीतपणे. निद्रा मुरुणी उन्मनी प्रकाश, स्वरूपी लय लागे सावकाश, ब्रह्मानंदे प्रेमबोध उल्हास, ते पुसे पैशिष्या मज. आणि निद्रा मुराली की उन्मनीचा प्रकाश पडतो, स्वरूपाच्या ठिकाणी शांतपणे लय लागलेला असता ब्रह्मानंदामुळे प्रेमबोधरूपी उल्हास त्याच्या ठिकाणी असतो. इतके ऐकुनी गुह्य गुज, शेख महमद म्हणे गुरुराज, स्वामी निज कळा सांगावे मज, जीवनिद्रा पळेशी. जीवनिद्रा पळूनी जाय तत्वता, प्रेम लागे उन्मनी अवस्था, ते मज सांगावे जी प्रेम महंता, गुज माये बापा. आणि जीवाच्या ठिकाणी अज्ञानरूपी निद्रा तत्वता पळून जाईल, प्रेमामुळे उन्मनी अवस्था प्राप्त होईल. हे मायबापा, ते गुज मला सांगावे. आता ऐकपा एकांतीचा उद्गार, बोले सद्गुरु होऊनी उदार, प्रकट न करावे जना भितर, संत कोपती तुते. आणि गुरु शिष्य एकांतामध्ये चर्चा करत आहे आणि सद्गुरू उदार होऊन बोलतात की हे ज्ञान कोणापाशी उघडे करू नको, कारण संत तुझ्यावर रागवतील. प्रसंग पहिल्यापासून दुसरा, समाप्त आरंभीला तिसरा, सावध अनुभवी अनुसरा. शेख महंमद म्हणे सद्गुरू म्हणे शेख महंमद अस, तिसरे प्रसंगी होऊन उदास, काय पुसणार ते मज पुस, नाभिकार दिदला. प्रसंग दुसरा समाप्त. आणि शेख महंमद महाराज आणि त्यांचे गुरु सद्गुरू चांद बोधले यांचा जो सुसंवाद आहे, जे गुह्य आहे, ते आपण दुसऱ्या अध्यायात ऐकलं. आणि आता हा दुसरा अध्याय समाप्त झालेला आहे. आणि जे काही प्रश्न असतील हे सद्गुरू म्हणतात शेख महंमद महाराजांना की तुझे जे काही प्रश्न असतील ते मला पुढे विचार. आणि असा हा आपण दुसरा अध्याय आज आपण पाहिला. रामकृष्ण हरी. असंच आपण श्रावण पारायण संत योग संग्राम, संत शेख महंमद महाराज यांचा जो ग्रंथ आहे योगसंग्राम, या योगसंग्राम अध्यायातील दुसरा अध्याय आता उद्या पाहणार आहोत आपण तिसरा अध्याय. रामकृष्ण हरी.